नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कृषीदर्शन कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं खूप मनपूर्वक स्वागत आहे. आम्ही नेहमीच वेगवेगळे विषय घेऊन, वेगवेगळी माहिती घेऊन आपल्यापर्यंत येत असतो. आज असाच एक वेगळा विषय, गोड मधाचा, मधमाशीचा. मधमाशी ही आपल्या सगळ्यांसाठी, समस्त मानवजातीसाठी वरदान आहे. जगामध्ये वीस हजारपेक्षा जास्त मधमाशी यांच्या जाती आढळतात. काही डंख करणाऱ्या असतात तर काही डंखविरहित असतात. आता डंखविरहित मधमाशीचा आपल्याला कसा बरं उपयोग होऊ शकतो, त्याचे औषधी गुणधर्म आणि त्यातलं मेण आणि मध या दोन्हींच्या विक्रीतून आपल्याला फायदा होऊ शकतो. आज आपण याच विषयी जाणून घेणार आहोत. आजचा विषय आहे डंखविरहीत मधमाशी पालनाच्या संधी आणि याविषयी माहिती देण्यासाठी आज आम्ही स्टुडिओमध्ये आमंत्रित केलंय डॉक्टर संतोष वानखेडे यांना, कीटकशास्त्रज्ञ, प्रादेशिक नारळ संशोधन केंद्र, भाट्ये, रत्नागिरी या ठिकाणाहून सर आलेत. नमस्कार, कार्यक्रमात आपलं खूप मनपूर्वक स्वागत आहे.
नमस्कार.
तर डंखविरहित माशीविषयी आज आपण माहिती देणार आहोत. नेमकं काय सांगाल सर, ही माशी ओळखायची कशी?
ही मधमाशी आकाराने लहान असते आणि जशी की आपल्या घरी जे घरमाशी असते तर त्या घरमाशीपेक्षा सुद्धा आकाराने लहान असते. हिचा रंग काळा आणि शरीरावरती पिवळ्या खुणा असतात. तसेच हिला डंख नसतो. मग हे एक सुद्धा त्यामध्ये एक गुणधर्म आहे किंवा त्याचं एक कॅरेक्टर आहे. तिचं उदर जे आहे गोल असते. तिच्या मिशा म्हणजे अँटेना जे आपण म्हणतो तर त्या छोट्या असतात आणि डोळे हे अंडाकृती आणि मोठे असतात. तर हे छोटे ओळखीचे काही गुणधर्म आहेत जे आपण या ओळखीच्या लक्षणाने आपण या माशीला हीच माशी आहे डंखविरहित असं म्हणून ओळखू शकतो.
नक्कीच. ही डंखविरहित मधमाशी पालनामध्ये नेमके फायदे हे काय आहेत सर आणि त्यात कोणकोणत्या संधी आहेत?
डंखविरहित मधमाशीमुळे आपण पिकांचे परागीकरण करून उत्पादन वाढवू शकतो. तसेच ही माशी सध्याच तरी दुर्लक्षित आहेत, म्हणजे पाहिजे त्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याने तिला आत्मसात केलं नाही किंवा तिचा वापर केलेला नाही. तर म्हणून शेतकऱ्याने ह्या माशीच्या वसाहती जे निसर्गामध्ये आढळून येतात तर त्यांना गोळा करणं आणि त्या लोकांना विकणं किंवा त्याचे विभाजन करून सुद्धा लोकांना आपण विकून किंवा त्या वसाहती भाडेतत्वावर शेतकऱ्यांना देऊन आर्थिक नफा आपण मिळू शकतो. तसेच या मधमाशीपासून मिळणारे मध आहे, या मधाला औषधी गुणधर्म जास्त आहे, याच्यामध्ये पौष्टिक मूल्य जास्त असल्यामुळे हे या मधाला जास्त प्रमाणात बा बाजारामध्ये मागणी आहे. त्यासोबत मेण आहे, रेझिन जे आहे याचीसुद्धा आपण विक्री करून आर्थिक लाभ मिळू शकतो. तसेच या मधमाशीसाठी पाहिजे त्या प्रमाणामध्ये मधमाशी पकडण्याचे किंवा हाताळण्याचे सापळे उपलब्ध नाही, तर ते सापळ्यांची सुद्धा एखादे स्ट्रक्चर तयार करून बाजारामध्ये त्याची विक्री करून सुद्धा आर्थिक नफा आपण मिळू शकतो.
म्हणजे नक्कीच यातून आर्थिक फायदा हा आपला मधमाशी पालकांना होऊ शकतो.
होय.
आता यामध्ये आपल्या देशाचा जर विचार करायचा तर मधमाशीच्या प्रजाती किती आहेत आणि साधारण त्या कुठे कशा आढळतात?
या मधमाशीच्या प्रजातीची एकूण सहाशेपेक्षा जास्त प्रजातीची नोंद झाली असली तरीही आपल्या भारतीय उपखंडामध्ये एकूण आठ प्रकारच्या मधमाशी आढळून येतात. त्यामध्ये एक जे आहे ते लेपिडो ट्रायगोना लिसोट्रायगोना आहे, कॅसी, तसेच टेट्रागोनेला बेंगालेन्सिस आहे, टेट्रागोनेला इरिडेपेनिस आहे, टेट्रागोनेला प्रोटेरिटा, टेट्रागोना रुफो रुफोकॉर्निस या वेगवेगळ्या या मधमाशीच्या प्रजाती आपल्या भारतामध्ये आढळून येतात. पूर्व भारतामध्ये जर आपण बघायचं झालं तर आसाम आणि अरुणाचल प्रदेशमध्ये, नागालँड आणि मेघालयमध्ये या मधमाशीच्या वसाहती आढळून येतात. तसेच दक्षिण भारतामध्ये तर तामिळनाडू, केरळ, कर्नाटका, आंध्र प्रदेश, महाराष्ट्रामध्ये या भागातसुद्धा या मधमाशीच्या वसाहती आपल्याला आढळून येतात. तसेच उत्तर भारतामध्ये जम्मू काश्मीर, हरियाणा, राजस्थान या भागातसुद्धा या मधमाशीच्या वसाहती मोठ्या प्रमाणामध्ये आढळून येतात.
बरं, आता आपण या वेगळ्या वेगळ्या वसाहती वेगवेगळ्या विभागातल्या सांगितल्यात, तर या माणसावर हल्ला करतात आणि करत असेल तर इजा ही होते का?
मधमाशीच्या नैसर्गिक स्वभावानुसार मधमाशीला कोणी त्रास देत असेल तर ह्या मधमाशा मानवाच्या डोक्यावरील केसांवरती, चेहऱ्यावरील केसांवरती हल्ला करतात, परंतु त्यांना डंख नसल्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारची इजा होत नाही. परंतु त्या मधमाशीला असलेले जे दात आहे त्याला आपण मॅन्डिमल्स म्हणतो, तर ते आपल्या त्वचेला असं घट्ट पकडून ठेवतात, म्हणून आपल्याला असं वाटतं की मधमाशी आपल्याला चावल्याचा भास होतो, पण कुठल्याही प्रकारची जखम किंवा आपल्याला इजा त्या ठिकाणी दिसून येत नाही.
म्हणजे त्यांना हाताळणं तसं सोपं आहे, फक्त त्या जाणीव देतात पण त्यापासून इजा ही होत नाही.
हो, फारच सोपं होत नाही. हो.
बरं, आता ही जी मधमाशी आपण म्हणता आहात डंखविरहित, ही नेमकी असते कुठे, म्हणजे आढळते कुठे?
या मधमाशीचे म्हणजे वसाहत आहे किंवा जे पोळे आहेत तर ते एखाद्या म्हणजे अंधारामध्ये आपल्याला दिसून येते. म्हणजे अंधार म्हणजे झाडांची पोकळी असेल किंवा ढोली असेल किंवा भिंतीला पडणाऱ्या भेगा असेल किंवा फटी असेल किंवा खिडकीमध्ये असणाऱ्या भेगा फटी आहे, तर त्यामध्ये या मधमाशा वसाहती आपल्याला दिसून होतात. तसेच विद्युत खांब जे आहे ते पोकळ विद्युत खांब, त्यामध्ये सुद्धा या मधमाशीच्या वसाहती आपल्याला दिसून येतात. इवन मीटरच्या मागे सुद्धा या मधमाशा वसाहती आपल्याला दिसून येतात. तसेच ड्रेनेजचे पाईप जे आहेत, प्लंबिंग पाईप आहे, ते पोकळ आहे किंवा वापरात नसलेले, त्या ठिकाणी सुद्धा या मधमाशीच्या वसाहती आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये आढळून येतात. या मधमाशीला अंधार आवडतो, म्हणजे राहण्यासाठी त्यांना काळोख आवडतो आणि म्हणून हे काळोख या ठिकाणी त्यांना सहज उपलब्ध होतो आणि म्हणून ते, कारण प्रकाशामध्ये हे वास्तव्य करू शकत नाही, हा त्यांचा नैसर्गिक गुणधर्म आहे. तर म्हणून अशा अधिवासामध्ये ह्या मधमाशीच्या वसाहती आपल्याला आढळून येतात.
म्हणजे डंखविरहित जी मधमाशी आहे तिच्या घरट्याचं जर वर्णन करायचं झालं सर, तर ते आपण कसं कराल?
या घरट्याचे वही वर्णन आपण दोन प्रकारे करू शकतो, एक बाह्य बाजू आणि एक आतील बाजू. फक्त बाह्य बाजूला आपण जसं म्हटलं की हे अधिवासामध्ये असते, निसर्गाच्या अधिवासामध्ये, म्हणजे आतला भाग आपल्याला सहसा दिसत नाही. बाहेरच्या साईडनं फक्त आपल्याला प्रवेश नलिका म्हणजे त्याला एंट्री गेट म्हणतो आपण, तर तेच आपल्याला दिसतं. जर ते झाडाच्या पोकळीमध्ये असेल तर त्या प्रवेश नलिकेची ला लांबी जी आहे ते साधारणतः एकशे आठ मिलीमीटर असते. तेच जर भिंतीमध्ये जर असेल तर साधारणतः त्याची लांबी जे प्रवेश नलिकेची ते शहाण्णव मिलीमीटर इतकी असते. आतली बाजू म्हणजे वसाहत जर आपल्याला उघडून बघायची असेल किंवा ते स्ट्रक्चर आपल्याला फोडून जर बघितलं तर आतमध्ये आपल्याला ब्रूड सेल म्हणतो, म्हणजे पिल्लांची कोठे मिळते किंवा मध साठवणुकीचे भांडे आपल्याला मिळतात किंवा पोलन साठवणुकीचे भांडे आपल्याला असं त्या ठिकाणी मिळतात. पिल्लांची कोठी म्हणजे ब्रूड सेल, जसे ज्वारीचे दाणे आपल्याकडे दिसतात तर त्या आकाराचे दिसतात, एकमेकाला चिटकलेले असतात ते आणि तपकीर रंगाचे असतात. तसेच पोलन पॉट किंवा हनी पॉट म्हणजे मधाचे भांडे किंवा परागकण साठवणुकीचे भांडे हे गडद तपकीर रंगाचे असते आणि वाटाणा जो असतो तर त्या आकाराची आपल्या अंडाकृती आपल्याला त्या ठिकाणी ते दिसून येतात. त्यासोबतच वसाहतीमध्ये एक राणी माशी असते, कामकरी माशा असतात आणि नर माशासुद्धा असतात. त्यामध्ये ब्रूड सेल जे आहे ते बांधलं जातं तर त्या एक छोटे छोटे खांब असतात तर त्याला इन्व्हॉल्युकम असं म्हणतात आणि रेझिनचा एक काळा थर त्या ठिकाणी आपल्याला भिंतीसारखा दिसून येतो तर त्याला आपल्याला बॅटुमन अशी त्याला एक संज्ञा आहे. तर असं आतमधलं वर्णन आणि बाहेरील वर्णन या मधमाशीच्या घरट्याचं असतं.
खरंच आहे. आता यांची जर आपल्याला जीवनावस्था सांगायची झाली तर यांची नेमकी जीवनावस्था कशी आहे सर?
मधमाशीच्या वसाहतीमध्ये तीन प्रकारचे सदस्य असतात, म्हणजे राणी माशी, कामकरी माशी आणि नरमाशा. तर या तिन्ही प्रकारच्या सदस्यांचा जीवनक्रम जो आहे ते अंडी, अळी, कोश आणि प्रौढ या अवस्थेमधूनच पूर्ण होतो. यामध्ये अंडी अवस्था ही साडेपाच ते सहा दिवसामध्ये पूर्ण होते. तशीच अळी अवस्था ही साधारणतः अकरा ते साडेतेरा दिवसामध्ये पूर्ण होते. अळी जशी तिची वाढ होते त्याप्रमाणे तिचा आकार वाढताना आपल्याला दिसतो दिसून येतो. तसेच कोश अवस्था ही तेहतीस ते अडतीस दिवसाची असते. म्हणजे एकूण विकासात्मक जीवनक्रम जर बघितला आपण म्हणजे अंडी आणि प्रौढ बाहेर येण्याचा कालावधी हा त्रेपन्न दिवसाचा असतो. आणि कामकरी माशी एकंदरीत तिचा जीवनक्रम बघितला आपण तर ऐंशी दिवसपर्यंत ते कामकरी माशी त्या ठिकाणी जिवंत राहू शकते.
हे मधमाशांचे जे सदस्य आहेत तर यांच्या ओळखीची म्हणजे माणसांना कसं काय ओळखायचं? काही त्यांच्या खुणा आहेत की त्यांचं विशिष्ट असं काही कार्य आहे की त्यावरून आपल्याला या सदस्यांची पण ओळख होऊ शकेल?
तीन प्रकारचे सदस्य असतात. म्हणजे राणी माशी जर बघितलं ही सर्वात मोठी असते, सत्ताधारी जात म्हणून वसाहतीची तिची ओळख आहे आणि एक परिपक्व महिला म्हणून, म्हणजे कारण ती त्या कॉलनीचं सगळं कंट्रोलिंग तिच्याकडेच असतं.
बरं.
आणि तिचा रंग जो आहे जेव्हा ती कोशातून बाहेर येते तर तेव्हा ते पिवळसर रंगाची असते आणि जशी ती मोठी होते म्हणजे मॅच्युअर होते तर तशी ती बदामी रंगाची आपल्याला त्या ठिकाणी तर दिसून येते. राणीचं कार्य फक्त नराशी मिलन झालं की फक्त शुक्राणूची ती साठवणूक करून ठेवते आणि जेव्हा तिला त्या सु अंड्याची सुपीकता करायची असते तर त्यावेळेस ती त्याचा ते वापर करते. राणीचं कार्य फक्त त्या वसाहतीमध्ये अंडे देणे एवढंच तिचं कार्य आहे. दुसरे जे सदस्य आहे ते म्हणजे नरमाशी. नरमाशी हे राणी माशीपेक्षा लहान असते आणि थोडे कामकरी माशीपेक्षा थोडेसे मोठे असतात. तर त्याचा रंगसुद्धा हा काळाच असतो, परंतु त्याचे त्याच्या मिशा ज्या आहेत थोड्या मोठ्या असतात आणि डोळेसुद्धा कामकरी माशीपेक्षा मोठे असतात. नराचं कार्य फक्त राणी माशीशी मिलन करणे एवढंच त्याचं कार्य असतं. आणि तिसरी जी सदस्य आहे तर ती म्हणजे कामकरी माशी. कामकरी माशी ही काळ्या रंगाची असते आणि तिची लांबी साधारणतः अडीच ते तीन मिलीमीटर लांब ती असते. तिचं उदर हे गोल असतं आणि साधारणतः शरीरावरती थोड्या थोड्या पिवळ्या खुणा असतात आणि तिच्यामध्ये असणारे कॉर्बिकुला म्हणजे ज्या ठिकाणी ते पोलन गोळा करून आणते ते आणि मेणग्रंथी जास्त प्रमाणात चांगल्या प्रकारे विकसित झालेले असतात. आणि या कामकरी माशीचं कार्य फार मोठं आहे यामध्ये. त्यामध्ये पिल्लांच्या कोठींची किंवा ब्रूड सेलची निर्मिती करणं किंवा त्यांचं बांधकाम करणं, अळ्यांना खाद्य देणं, तसेच बाहेरून परागकण मकरंद गोळा करून आणणं, तसेच स्काउट म्हणून एक कार्य करणं किंवा संरक्षक म्हणून त्या एंट्री गेटवर किंवा प्रवेशद्वाराजवळ उभं राहून सुद्धा या कॉलनीचं व्यवस्थापन करण्याचं कार्य या कामकरी माशींचं ते वसाहतीमध्ये महत्त्वपूर्ण कार्य असतं.
बरं, आता ही अत्यंत महत्त्वाची म्हणजे ही माशी आहे मधमाशी, तर यांची नवीन वसाहत विकसित करायची असली तर ती नेमकी कशी करायची आणि त्या वसाहतीची काळजी कशी घ्यायची?
आपल्याला नवीन वसाहत जर विकसित करायची असेल तर ज्या वसाहतीपासून आपण नवीन वसाहत विकस कर विकसित करणार आहे तर ते जुनी वसाहत एकदम विकसित झालेली असावी, म्हणजे स्ट्रॉंग असायला पाहिजे. म्हणजे त्या वसाहतीमध्ये जुन्या वसाहतीमध्ये एक राणी माशी असायला पाहिजे. त्या ठिकाणी दोन हजारपेक्षा जास्त कामकरी माशा त्या ठिकाणी असायला पाहिजे. त्या ठिकाणी मधाचे भांडे किंवा आपलं पोलं परागकण साठवणुकीचे भांडे असायला पाहिजे आणि राणी जन्म घेत असणारी कोठी म्हणजे राणी कोठी असं म्हणतात तर ते सुद्धा त्या ठिकाणी असणे गरजेचं आहे. आणि अशा ठिकाणचे मटेरियल किंवा ते साहित्य आपण नवीन वसाहतीमध्ये आणायचे. तर त्या ठिकाणी जर नवीन पेटीमध्ये जर आपल्याला हे वसाहत विकसित करायची असेल तर आपल्याकडे एक लाकडी पेटी असायला पाहिजे. तिचा आकार दहा बाय सहा बाय पाच अनुक्रमे म्हणजे लांब लांबी, रुंदी आणि उंची या प्रकारे ती लाकडी पेटी घेतली. त्या पेटीच्या पुढे एक पाच एम एम आकाराचं छिद्र करायचं, मग त्या त्यामधून मधमाशा ये जा करू शकतील. आणि त्या एंट्री गेटवरती म्हणजे प्रवेशद्वारावरती जुन्या वसाहतीमधून तीन ग्रॅम राळ आणायचा किंवा रेझिनाचा आणायचा आणि त्या ठिकाणी चोळायचा, म्हणजे त्या रेझिनकडे किंवा ला राळीकडे मधमाशा आकर्षित होतात आणि त्यामुळे त्यांना उपद्रव करणारे जे कीटक आहे ते तिथून दूर पळतात. तसेच त्या नवीन पेटीमध्ये जुन्या पेटीमधून वीस नवीन कामकरी माश्या आणायच्या, साठ ओल्ड म्हणजे जुन्या कामकरी माश्या आणायच्या, तसेच काही म्हणजे ब्रूड सेल त्या ठिकाणी आणायचे, थोडेसे प परागकण म्हणजे दहा ते वीस परागकण साठवणूक भांडे किंवा मधाचे दहा ते वीस साठवणूक भांडे असे आणायचे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या कोठेमधून राणी माशी जन्म घेत आहे तर अशी एक कोठी त्या ठिकाणी आणून ठेवायची. ही जर जन्म घेत असणारी राणी कोठ त्या ठिकाणी असेल तर कामकरी माशा तिथे मग नवीन ब्रूड सेल किंवा पिल्लांची कोठी हे बांधण्याचं कार्य सुरू करतात. ते कार्य सुरू झालं की मग राणी माशी त्या पेठेम त्या ब्रूड सेलमध्ये येऊन आपली अंडी घालते आणि तिथून मग पुढची वसाहत विकसित होण्याचे कार्य सुरू होते.
आणायची हा शब्द आपण घेत आहात म्हणजे वसाहत आपण तयार करू शकतो.
होय.
अच्छा, आणि साधारणतः किती कालावधी लागतो हे विकसित व्हायला?
जर नवीन पेटीमध्ये जर आपण राणी कोठी जर ठेवली, म्हणजे ज्या कोठीमधून राणी जन्म घेत असेल ती कोठी जर कोशावस्थेत असेल तर साधारणतः पन्नास ते सत्तर दिवसाचा कालावधी ती वसाहत विकसित व्हायला लागतं. पण तीच कोठी राणीची ती जर अंडावस्थेत असेल तर तीन ते साडेतीन महिन्याचा कालावधी त्या ठिकाणी लागतो. म्हणून सहसा कोशावस्थेत असणारी राणीची कोठी जर आणून ठेवली तर आपल्याला लवकर वसाहत विकसित होण्याचे त्या ठिकाणी दिसून येते.
बरं, आता आपण स्वतःच्या नजरेने काही असे काही उदाहरणं बघितले आहे का यशस्वीतेची?
होय, डंखविरहित मधमाशी पालन जर आपण केलं तर त्यामधून उत्पन्नामध्ये फार वाढ होते. म्हणजे दा डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली येथे सुद्धा आम्ही नारळ, आंबा, काजू, मुळा, कोथिंबीर, भेंडी इत्यादी पिकामध्ये या मधमाशीच्या पेट्या ठेवून आम्ही परागीकरण होऊन उत्पादन वाढीचे जेव्हा प्रयोग घेतलेत तर त्या ठिकाणी आम्हाला वीस ते तीस टक्केसुद्धा उत्पन्नामध्ये वाढ झालेली दिसून आली. तसेच नवसारी ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीमध्ये खरबूज या पिकावरती या डंखविरहित मधमाशीचे परिणाम तपासले तर तिथे पाच टक्के खरबूज पिकामध्ये वाढ झालेली दिसून आले. तसेच ब्राझील या देशामध्ये सुद्धा या मधमाशीच्या वापरामुळे फळांचा आकार वाढला, शिवाय उत्पन्न वाढलं. म्हणजे असे बरेचसे फायदे या मधमाशीच्या वसाहत ठेवल्यामुळे शेतकऱ्यांना दिसून आलेले आहेत.
आता शेतकऱ्यांना वाटतं आहे की जर मला या डंखविरहित मधमाशीच्या पालनाची वसाहत निर्माण करायची, तिचं पालन करायचं, तर ते करू शकतात का?
हो, शेतकरी या मधमाशीचे पालन करू शकतात, कारण आपल्या महाराष्ट्राची भौगोलिक रचना ही एक समान नाही आहे. म्हणजे कुठे जास्त पाऊस पडतो तर कुठे फारच कमी पाऊस पडतो, एकीकडे जास्त उष्ण वातावरण तर एक एकीकडे अतिशय थंडी आहे, असं आपलं भौगोलिक परिस्थिती आहे. अशा सर्वच परिस्थितीमध्ये हे डंखविरहित माशी आपल्याला दिसून येते. म्हणजे ही सगळ्याच वातावरणामध्ये तग धरू रा तग धरू शकते हा त्याचा अर्थ आहे. म्हणून प्रत्येक शेतकऱ्याने त्यांच्याकडे असणारी ही जी वसाहत आहे ते न तिच्या नैसर्गिक अधिवासातून काढून तर त्याचा एका पेठीमध्ये त्यांना ठेवून ते जर पीक उत्पादन वाढीसाठी किंवा परागीकरणासाठी वापर केला तर निश्चित त्यांना याचा फायदा होऊ शकेल.
आता आपण एक शब्द वापरला की त्यांच्या नैसर्गिक आदिवासातून त्यांना काढून, मग ते नैसर्गिक आदिवासातून त्यांना काढण्याचं काही तंत्र आहे का?
हो हो, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने मधमाशीची वसाहत त्यांच्या नैसर्गिक अधिवासून का अधिवासातून काढण्याचं तंत्र विकसित केलेलं आहे. ही वसाहत हे आपल्याला माहीत आहे की कुठल्या तरी झाडाच्या पोकळीमध्ये किंवा भिंतीच्या आतमध्ये असते आणि ती जर वसाहत आपल्याला काढायची झाली तर ते स्ट्रक्चर जे आहे तर ते आपल्याला फोडावं लागतं, म्हणजेच आपलं एक प्रकार नुकसान होते. तर ते तसं न करता सहजरित्या तिला बाहेर काढण्याचं तंत्र दापोली कोकण कृषी विद्यापीठाने विकसित केलेलं आहे. तर त्यामध्ये आपल्याला दोन प्रकारचे पाईप लागतं. एक म्हणजे तीन इंच व्यासाचा एक पाईप, त्याची लांबी हे वीस सेंटीमीटर असावी. तसेच दुसरा पाईप जो आहे अडीच इंच व्यासाचा आणि त्याची लांबी हे अठरा सेंटीमीटर असावी. दोन्ही पाईप एकमेकाला जोडायचे रेड्युसरने आणि जोडे पाईपाच्या टोकाला एंड कॅप लावायचा. या पाईपाच्या पुढील बाजूस खालील भागाला पाच मिलीमीटर आकाराचं एक छिद्र करायचं, म्हणजे त्यामधून ते राणी माशी म्हणजे कामकरी माशा राणी मधमाशांची ये जा आपल्या त्या ठिकाणी सुरू होईल. तसेच या पाईपाच्या वरील भा भागाला पाठीमागच्या साईडने एक पंचवीस मिलीमीटर आकाराचं एक छिद्र करायचा आणि त्यासोबत एक आपल्याला पाच इंच लांबीचा एक पी व्ही सी पाईप घ्यायचा, त्याचा व्यास हा पंचवीस मिलीमीटर असावा आणि त्या पी व्ही सी पाईप पाच इंच लांबीच्या पी व्ही सी पाईपात एक टोक त्या पाईपामध्ये जिथे आपण नवीन प वसा स्ट्रक्चर तयार केलेलं आहे त्याच्या वरच्या भागाला फिट फिक्स करायचं आणि दुसरं टोक जे आहे ज्या ठिकाणी मधमाशीची वसाहत आहे तर त्या ठिकाणी ती त्या ठिकाणी ते फिक्स करायचं. म्हणजे काय होणार की मधमाशी जे जाण्याचा मार्ग आहे या ठिकाणी आपण मध्ये एक पोकळ पाईप त्या ठिकाणी ठेवलेला आहे. मग मधमाशांना कालांतरानं वाटतं की एवढ्या पोकळ पाईपातून आपल्याला जाण्या करण्यापेक्षा ते कामकरी माश्या त्या नवीन पाईपामध्ये अगोदर मध साठवणुकीचं भांडं, परागकण साठवणुकीचे भांडे तयार करतात, नंतर मग त्या ठिकाणी पिल्लांची कोणी म्हणजे ब्रूड सेल तयार करतात आणि नंतर मग राणी माशी येऊन त्या ब्रूड सेलमध्ये अंडी घालण्याचं कार्य सुरू करते. अशा तऱ्हेनं त्या नवीन पाईपमध्ये चार महिन्यामध्ये आपल्याला एक वसाहत विकसित झालेली आपल्याला दिसून येते.
फार सुंदर असं तंत्रज्ञान हे आपण दिलं आहे की जेणेकरून त्या जास्तीत जास्त त्या ठिकाणी येऊन कामकरी माशा हे मध गोळा करू शकतील.
हो,
याचं सगळं आर्थिक गणित कसं आहे? आर्थिक फायदा शेतकऱ्यांना कसा कितपत होऊ शकतो?
या मधमाशीमुळे शेतकऱ्यांना त्यांचे पिकाचे परागीकरण होऊन उत्पादन वाढून ते आर्थिक फा फायदा मिळू शकतात. तसेच ग्रामीण भागामध्ये शेतकरी, युवक, महिला यांना रोजगाराची संधी आपण उपलब्ध करून देऊ शकतो. त्यासोबतच मन मध, मेण, रेझिन्स यांची विक्री करूनसुद्धा शेतकऱ्यांना त्याचा लाभ होऊ शकतो. जसं मी म्हणालो की या मधमाशीच्या पेट्यासुद्धा बाजारामध्ये पाहिजे त्या प्रमाणात विक्रीच नाही आहे, तर त्या पेट्या तयार करूनसुद्धा त्याची विक्री करूनसुद्धा शेतकरी लाभ मिळू शकतात. तसेच या मधमाशीची वसाहत भाडेतत्वावर शेतकऱ्यांना देऊन त्यामधूनसुद्धा ते आर्थिक लाभ त्यांच्या त्यापासून ते मिळू शकतात.
भाडेतत्वावर कशा पद्धतीने देता येतात?
म्हणजे शेतकऱ्यांकडे एक परपरागी करणारा जर पीक असेल तर त्या परपरागी करणाऱ्या पिकाचे अधिक उत्पादन वाढवण्यासाठी जर मधमाशीची वसाहत त्या ठिकाणी ठेवलं तर अधिक परागीकरण होऊन उत्पादन चांगल्या प्रकारे वाढू शकते. म्हणून त्याचा मोबदला शेतकरी त्यांना देऊ शकते. समजा मधमाशीची वसाहत पेटीसह हे तीन हजार रुपये असेल तर ते शेतकरी त्यांना हजार रुपये सुद्धा देऊन ते वसाहत त्यांच्या बागेमध्ये ठेवू शकतो.
याबाबत जनजागृती ही कितपत केली आहे सर आपण आणि कशा पद्धतीने?
नाही, जनजागृती क आम करण्याचं कारण म्हणजे करण्याचं कार्य आमचं चालूच आहे. याचं कारण असं की ॲपिस सेरेना इंडिका म्हणजे सातेरी मधमाशी आपण किंवा इटालियन मधमाशी जी आहे ते ह्या मधमाशी सहज आपल्या भागामध्ये दिसून येतात, लोक त्याला पाळतात पण पण काही लोकांमध्ये ते डंख मारण्याची भीती असल्यामुळे ते त्याला त्यांना गरज असताना सुद्धा ते पाळत नाहीत. म्हणून मग ही जी मधमाशी आहे ना, हे सर्वच ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये दिसून येते. मग देशात तर दिसून येते, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये विविध भौगोलिक परिस्थितीमध्ये सुद्धा दिसून येते. म्हणून या मधमाशी सगळ्या प वातावरणामध्ये किंवा परिस्थितीमध्ये जिवंत राहू शकतात, तग धरू शकतात. म्हणून या मधमाशीच्या पेट्या किंवा वसाहती शेतकऱ्यांनी त्यांच्या बागेत ठेवणं फार गरजेचं आहे. जर ठेवलं तर त्यांना आर्थिक लाभ चांगला होऊ शकतो, त्यापासून कुठलीही इजा होणार नाही, त्यापासून डंख ते मारू शकत नसल्यामुळे तो एक हाताळायला सोपा आहे. आणि घरामध्ये कोणीही, घरातला कुठलाही सदस्य म्हणजे मुलापासून तर प्रौढापर्यंत या मधमाशा हाताळू शकतात आणि त्यापासून चांगला आर्थिक फायदा किंवा रोजगार निर्मिती करू शकतात.
फक्त तुम्हाला करायचं इतकंच आहे की ती वसाहत किंवा ती पेटी तुमच्या शेतात आणून ठेवायची आहे.
होय.
बरं, आता आपला कार्यक्रमाचा वेळ संपत आला आहे सर, तर आपण शेतकरी बांधवांना आणि मधमाशी पालकांना आजच्या कार्यक्रमातनं काय संदेश देणार आहात?
मधमाशी म्हटलं की दोन त्याचे भाग होतात, एक मध आणि माशी. मध हा आवडीचा विषय आहे आणि माशी म्हटलं की हे डंख मारणे किंवा भीतीचा विषय आहे. तर शेतकरी बांधवांनी हा भीतीचा विषय काढून टाकून मध हा गोडीचा विषय, मधमाशीमुळे मध आपल्याला मिळतो, पण अधिक महत्त्वाचं म्हणजे परागीकरण करून पिकाचे उत्पादन चांगल्या प्रकारे आपण वाढवू शकतो. आणि दोन मधमाशा आपण ऑलरेडी शेतामध्ये वापरत आहे किंवा आपण ते म म पाळत आहे, पण त्यासोबत अशी एक तिसरी मधमाशी जर आपण अंगीकारली, त्याचा वापर करणं सुरू केलं तर निश्चितच शेतकरी बांधवांना यापासून आर्थिक फायदा मिळू शकेल आणि त्यांची उन्नती होऊ शकेल.
नक्कीच. म्हणजे मध मधाचा जो गोडीचा भाग आहे तो स्वीकारताना तिचा डंखही नाही आहे, त्या डंखाची भीती विसरून आपण या मधमाशीचं पालन करू शकतात असं आपल्याला शेतकरी बांधवांना सांगायचं आहे.
होय,
आजच्या या कार्यक्रमातनं सर आपण आमच्या शेतकरी बांधवांना खूप छान पद्धतीने माहिती दिलीत, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद.